बातमी आता दाऊद इब्राहिमची आहे. तो पाकिस्तानातच आहे हे आज केवळ भारत नाही म्हणत आहे, तर संयुक्त राष्ट्रसंघ, युनायटेड नेशन्स त्यांनी पण हे मान्य केलंय. त्यामुळे भारताच्या दाव्यावर शिक्कामोर्तब झालंय. भारतानं संयुक्त राष्ट्रसंघाला दाऊदच्या गुन्ह्यासंबंधी पाठवलेल्या डॉसियरमध्ये त्याच्या 9 निवासस्थानांचे पत्ते दिले होते. पाकिस्तानातल्या काही कराचीतले त्याच्यामधले त्या 3 निवासस्थानांचे पत्ते चुकीचे असल्याचं संयुक्त राष्ट्रसंघाच्या निर्बंध समितीनं म्हटलं आणि ते 3 पत्ते आपल्या यादीतून काढले. मात्र बाकीचे जे 6 पत्ते जे आहेत ते योग्य आहेत आणि दाऊद पाकिस्तानातच असल्याचं त्यांना स्पष्ट झालंय. दाऊदला आश्रय देण्यासाठी पाकिस्तानवर कारवाई करावी अशी मागणी करताना भारतानं संयुक्त राष्ट्रसंघाकडे हे डॉसियर दिलं होतं. दाऊद पाकिस्तानात सातत्यानं आपले पत्ते बदलत असतो. पाकिस्ताननं त्याला संरक्षण दिल्याचंही आता स्पष्ट झालंय. दाऊद हा मुंबईमध्ये 93मध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झाले होते त्यातला मुख्य आरोपी आहे. या साखळी स्फोटामध्ये 257 मुंबईकरांना आपला जीव गमवावा लागला होता.
पाकिस्तान आतापर्यंत लबाड लांड्याचं जे ढोंग करत होतं तो पूर्णपणे त्याचा चेहरा आणि बुरखा आज बाहेर आलेला आहे. भारताने आतापर्यंत अनेक वेळा दाव्याने सांगितलं की तो पाकिस्तानमध्ये लपला, पाकिस्तान म्हणे आमच्या भूमीत नाही, पाकिस्तानचा पंतप्रधान, पाकिस्तानचे अध्यक्ष अशाच रीतीने खोटं बोलत होते. परंतु आता युनायटेड नेशनच्या पॅनलने सांगितलं की भारताने जे 6 पत्ते दिले तेथे दाऊद इब्राहिम राहतो. आता पाकिस्तान कोणत्या तोंडाने नाकारू शकतो?